म्हटलं की एक प्रसाद आणि हरेश सोडल्यास बाकीचे सर्व वादक कलाकार यंदा प्रथमच कीर्तन संध्येच्या मंचावरती आलेले आहेत. अर्थात त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये ते सुप्रसिद्ध आहेतच. त्यांचं कार्य महाराष्ट्रातच नव्हे, देशातच नव्हे, तर देशाच्या बाहेरही सुरू आहे. पण रत्नागिरीमध्ये आणि कीर्तन संध्येमध्ये ते प्रथमच आलेत, त्याच्यामुळे थोडासा जास्तीचा परिचय त्यांचा देणं अगत्याचं आहे. या संपूर्ण रामकथेमध्ये कीबोर्डची साथ करतायत सौ दीप्ती कुलकर्णी. संवादिनी वादनातील त्यांचे गुरु पंडित प्रमोद मराठे आणि पंडित अप्पासाहेब जळगावकर. अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयातून संगीत विशारद आहेत त्या. SNDT college Pune येथे MA harmonium ही पदवी त्यांनी प्राप्त केलेली आहे. संपूर्ण भारतासह कॅनडा आणि दुबई या ठिकाणी सुद्धा अनेक नामवंत गायकांना त्यांनी साथसंगत केली आहे. आणि Master Keys a Journey of Melodies या नावानं त्या संवादिनी एकल वादनाचा कार्यक्रम सुद्धा करतात. अशा सौ दीप्ती कुलकर्णी पुण्याच्या. या रामकथेला साथसंगत तबला साथ करणारे आपले सर्वांचे परिचित असलेले श्री रामकृष्ण तथा प्रसाद मनोहर करंबेळकर. तबल्याचं प्राथमिक शिक्षण कणकवली येथील श्री तुकाराम चव्हाण यांच्याकडे झालं. त्यानंतर श्री संजय करंदीकर आणि पंडित रामदास पळसुले यांचं मार्गदर्शन ते घेत आहेत. ऑल इंडिया रेडिओचे A grade कलाकार, शासनाकडून CCRT शिष्यवृत्ती प्राप्त. पंडित जसराज, पंडित अजय पोहनकर, आशाताई खाडीलकर, भरत बलवल्ली, राहुल देशपांडे, शौनक अभिषेकी, पंडित अप्पासाहेब जळगावकर, पंडित विश्वनाथ कान्हेरे इत्यादी दिग्गजांना प्रसादने साथसंगत केलेली आहे. पखावजची साथ करतायत श्री मनोज भांडवलकर. प्राथमिक शिक्षण रामदासजी भोयर पुणे यांच्याकडे. त्यांच्यानंतर गेली 18 वर्ष जगप्रसिद्ध पखवाजवादक पंडित भवानी शंकर यांच्याकडे शिक्षण झालं. पंडित राजन साजन मिश्रा, शंकर महादेवन, पंडित सुरेश वाडकर, पंडित जयतीर्थ मेवुंडी, संजीव अभ्यंकर, रघुनंदन पणशीकर, देवकी पंडित, राष्ट्रीय कीर्तनकार चारुदत्त आफळे अशा मान्यवरांसोबत त्यांनी साथसंगत केली. पारंपरिक भारतीय संगीताबरोबरच पर्क्युशन आधारित फ्युजन बँड ट्रायम विकसित केला. यामध्ये ते पखवाज, ढोलक, ढोलकी, खंजिरा, काजोन इत्यादी अनेक भारतीय तालवाद्य वाजवतात. मनोज दादांना जानेवारी 2009 मध्ये स्वामी विवेकानंद युवा गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. मार्च 2008 मध्ये आंतरराष्ट्रीय संगीत महोत्सवात भारताचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मनोज यांनी लखनौच्या तलाश या बँडसह अफगाणिस्तानचा दौरा केला. तर 2014 मध्ये त्यांच्या ट्रायम या फ्युजन बँडचं युरोपमध्ये सुद्धा त्यांनी सादरीकरण केलं.
आज तालवाद्याची साथ करतोय आपल्या रत्नागिरीतलाच हरेश केळकर. हरेशचं ढोलकीचं शिक्षण गुरु राजाराम जामसंडेकर यांच्याकडे झालं. पंडित हृदयनाथ मंगेशकर, पंडित उपेंद्र भट, पंडित आनंद भाटे, मंजुषा कुलकर्णी, चारुदत्त आफळे अशा अनेक दिग्गज कलाकारांना हरेशने साथसंगत केली. चंदीगड येथे झालेल्या जागतिक युवा महोत्सवात सहभाग आणि अखिल भारतीय पखवाज संमेलनात आळंदी येथे झालेल्याही सहभाग त्याने घेतलाय. आर्ट ऑफ लिव्हिंगद्वारे आयोजित दिल्ली येथे जागतिक सांस्कृतिक महोत्सवात सुद्धा हरेशनं सहभाग घेतलेला आहे. या रामकथेला व्हायोलिनची साथ करणाऱ्या प्रज्ञा देसाई. प्रज्ञा देसाई यांनी MA with violin असं शिक्षण घेतलेलं आहे. सुरुवातीचं शिक्षण त्यांचं गुरुसौ रश्मी सोमण यांच्याकडे झालं आणि सध्या स्वप्ना दातार यांच्याकडे त्यांचं शिक्षण सुरू आहे. पद्मभूषण डॉक्टर एन राजम, पद्मश्री पंडित सुरेश तळवलकर आणि पंडित नावा दिवाण यांचंही मार्गदर्शन त्यांना मिळालेलं आहे. गानवर्धन संस्थेकडून दिला जाणारा कैलासवासी इंदुमती काळे उदयोन्मुख कलाकार पुरस्कार प्रज्ञाताईला प्राप्त आहे आणि इंडोनेशिया आणि दुबईमधील महोत्सवात सुद्धा त्यांनी सादरीकरण केलेलं आहे. प्रज्ञा देसाई, व्हायोलिन. आता गायक कलाकारांकडे. यंदाची रामकथा गीत रामायणासह आहे आणि ह्या गीत रामायणाचे जे गायक म्हणून आपल्याला रामकथेला या वर्षी परवापासून जे लाभलेले आहेत ते श्री अभिजित पंचभाई. अभिजित पंचभाई हे संगीत विशारद आहेत. जयपूर गायकीची तालीम गुरु श्रीमती मालती निपाणकर, नाशिक यांच्याकडून त्यांनी घेतली. आकाशवाणीचे मान्यताप्राप्त कलाकार आहेत. गीतरामायणाचे स्वतंत्र कार्यक्रमही ते करतात. एक विशेष गोष्ट त्यांच्या बाबतीतली मुद्दाम नमूद केली पाहिजे आणि ती अशी, गेली 15 वर्ष व्रत म्हणून दर रामनवमीला स्वखर्चानं गीतरामायणाचे कार्यक्रम अभिजित करतात. शेमरू कंपनीसाठी श्रीमद भगवद्गीता गायन मैत्र आठवांचे या शीर्षकांतर्गत मराठी आणि हिंदी गीतांचे कार्यक्रमही अभिजित करत असतात. असे श्री अभिजित पंचभाई हे गीतरामायणासाठी आपल्याला उपलब्ध झाले. गायन साथ करणाऱ्या सौ श्रावणी मयुरेश नाटेकर.
या संगीत विशारद आहेत. संगीतातील पहिले गुरु त्यांचे कैलासवासी मोरेश्वर आंजर्लेकर. त्यांचं पुढील शिक्षण सौ वीणा महाजन दापोली यांच्याकडे झालं. 2012 साली दापोली येथे झालेल्या कोकण मराठी साहित्य संमेलनात ज्येष्ठ संगीतकार अशोक पत्की यांच्या मार्गदर्शनाखाली गायची संधी मिळाली. सांगली येथील मास्टर दीनानाथ मंगेशकर महोत्सवात त्यांनी गायन सादर केलं आणि सध्या रत्नागिरीमध्ये शास्त्रीय संगीताचे ते क्लासेस घेतात. गायन साथ करणारे आमचे दुसरे गायक वज्रांग चारुदत्त आकड. MA philosophy असं लौकिक अर्थानीचं शिक्षण, परंतु लेखन, दिग्दर्शन, अभिनय, गायन, कीर्तन असं बहुरंगी व्यक्तिमत्व असलेले असे वज्रांग ॲडव्हर्टायझिंग व्हिडिओ एडिटिंग याही विषयामध्ये त्यांनी सर्टिफिकेट डिप्लोमा कोर्स या व्हिडिओ एडिटिंगमध्ये केलेला आहे. कट्यार काळजात घुसली, संगीत शारदा, संगीत कान्होपात्रा, संगीत मत्स्यगंधा, लावणी भुलली अभंगाला इत्यादी नाटकातून त्यांनी भूमिकाही केलेली आहे. अर्थात आजोबांचा आणि वडिलांचा वारसा यशस्वीपणे पुढे चालवत वज्रांग कीर्तन सेवाही करत आहेत. कीर्तन विश्व या यूट्यूब चॅनलवरून त्यांचे कीर्तन प्रसारितही झालं आहे. भरतनाट्य संशोधन मंदिर पुणे यांच्याकडून 2010 साली सर्वोत्कृष्ट बालकलाकार म्हणून त्यांना पुरस्कार मिळाला होता. तेव्हा ते बाल होते. फिरोदिया करंडकासाठी अभिनयासाठी आणि संवाद करंडकासाठी दिग्दर्शनासाठी म्हणून सुद्धा वज्रांगला बक्षीस मिळालेलं आहे.